Shashwat Farming Foundation मध्ये बायोगॅस खत कारखाना हा जो कॉम्पोनंट आहे, हा कॉम्पोनंट आज ह्या अ, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुरू झालेला आहे. आपल्या शेतातलं, तालुक्यातलं, गावातलं आणि मोठ्या शहरातलं जे वेस्ट आहे ते वेस्ट बायोगॅसच्या स्लरीच्या माध्यमातून त्याचं खतामध्ये रूपांतर करायचं आणि आपल्या शेतातला ऑर्गॅनिक कार्बन वाढवायचा, हा या प्रकल्पाचा उद्देश आहे. आणि एक साईड प्रॉडक्ट म्हणून आपल्याला ऊर्जा मिळते, ती ऊर्जा म्हणजे गॅसच्या माध्यमातून आपण तिचा वापर स्वयंपाक करण्यासाठी किंवा लाईट तयार करण्यासाठी करू शकतो. तर अशा पद्धतीचा हा प्रयोग हा फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आता अ, त्याचं महत्त्व पटल्यामुळं एन जी ओच्या माध्यमातून अ, चालू आहे आणि त्याचा लाभ हा प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत गेला पाहिजे, तरच त्याला स्वतःची खतं तयार करता येतील आणि तिथं खताला होणारा जो काही खर्च आहे हा क- कमी करू शकतो तो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही वेस्ट तयार होतोय आज सगळ्या स्तरावरचं, ते वेस्ट रिसायकल जर व्यवस्थित झालं, परत मागं आलं आणि शेतात गेलं, तर सेंद्रिय कर्ब हा जो काही खाली गेला पॉईंट दोन पॉईंट तीन पर्यंतचा, तो आपल्याला एक किंवा दोन पर्यंत सहज नेता येईल. धन्यवाद.